जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathi. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ काही आलेले नाही. काही ताईंच्या कमेंट आल्या की ताई व्हिडिओ काय येत नाही, काय झालं? तर झालेलं काहीच नाही. कंटिन्यू पाऊस सुरू आहे आणि पाऊस सुरू असल्यामुळे घरातच नेमकं काय करावं काही सुचत नव्हते काम. आणि व्हिडिओ करायचा म्हटल्यानंतर थोडंसं असं नवीन विषय असायला पाहिजे. तेच तेच रोजचंच खाणं पिणं ते तेही टाकणं थोडंसं जिवार येतं. काहीतरी असं वाटत होतं की नवीन पाहिजे, त्याच्यामुळे काही टाकले नाही. आई बाबा आलेले होते आणि त्याच्यातच सकाळचे कामं झाले की दिवसभर फक्त आराम केलेला आहे काही दिवस, कारण पाऊसच असा सुरू आहे की काहीच करणं शक्य नव्हतं. आणि आता त्यांना जायचा दिवस पण आलेला होता. पाऊस अजून चालूच आहे. यावर्षी पावसाळा सुरू झाला तेव्हापासूनही कंटिन्यू असं नाही की एक दिवस पाऊस नाही, कंटिन्यू आहे इकडे. त्याच्यामुळे बाहेरचे कामं तर करणं शक्यच नाही आणि घरातही बाहेर पाऊस सुरू असला की घरातही करायचं जीवार येत होतं. आई बाबा आलेले होते, त्यांच्यासोबतच वेळ घालवला आणि दहा पंधरा दिवस राहिले ते जवळपास. एका रविवारी घेऊन आले हे, एक रविवार गेला मध्ये आणि दुसऱ्या रविवारी आता पोहोचून सुद्धा देत आहे. तर रिची त्यांच्या मागे लागलेला होता, त्याला जायचं होतं त्यांच्यासोबत. आणि बाबांना असं एस टीचा वगैरे प्रवास ते काही करत नाही कधी, गाडीमध्येच त्यांना नेऊन दिलं यांनी. आणि माझं माहेर सासर जवळच आहे, अंतर काही जास्त नाही, जिथे मी राहते तिथूनही जवळच आहे, अगदी एका तासाचा रस्ता आहे. पंकज चालला होता सोबत आणि आईने काही झाडाच्या कलमा वगैरे घेतलेल्या होत्या. आणि रिचीच चालू होतं. प्रत्येक म्हणजे गाडी काढली की त्याला अगोदरच समजतं की आता हे कुठेतरी जाणार आहे. आणि आई बाबा इथे आले, त्याच्यानंतर आम्ही मध्ये फिरायला गेलो होतो तेव्हा तो त्यांच्या जवळच होता, तर त्यांच्या तो जास्त अंगावर झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला आता समजलं की हे जाणार आहे, तर तो काही सोडत नव्हता. आणि आजूबाजूचा जो काही पसारा आहे तो पूर्ण पावसामुळे सगळंच असं अस्ताव्यस्त आहे. सगळं जिथे पाऊस लागत नाही तिथे ठेवायचं, कारण ह्या काही वस्तू असतात त्याच्यामध्ये पाणी साचलं की थोडं हे होतं. वर गच्चीवर बरंच काही पडलेलं आहे. आता हे गेल्यानंतर आवरणार आहेच मी, तर तो ते पण याच व्हिडिओमध्ये आहे. आणि ही फरशी आहे, जेव्हा टाकायची होती तेव्हा ते लोक जे ज्यांच्याकडून घेतली आम्ही ते म्हणाले की घसरत नाही, पण असं पावसामध्ये त्याच्यावरून चप्पल घसरते, त्याच्यामुळे खूप आरामशीर जावं लागतं. ही टाकताना थोडीशी आमच्याकडून म्हणजे असं वाटतं ते की घसरत नाही, पण घसरतं थोडंसं पाऊस वगैरे असला की. रिचीला पकडून ठेवलेलं होतं, त्याला जर पकडलेला नसता तर तो सरळ आईच्या अगोदरच गाडीमध्ये जाऊन बसला असता आणि एकदा बसल्यानंतर तो उतरतच नाही. त्याला गाडी खूप आवडते आणि प्रवासही खूप आवडतो, पण दुसऱ्या गावाला गेला की थोडासा इथे जसं राहत होतं तसं दुसऱ्या गावाला नाही राहता येत. इथे थोडासा असं त्याला आता सवय झालेली आहे या घराची, त्याच्यामुळे इथे तो बिनधास्त राहतो. आणि आता गेट बंद केल्यानंतर तिकडे चाललो. तर पाऊस सकाळी खूप होता, त्यांना सकाळीच जायचं होतं आठ साडेआठ वाजे वाजता, पण पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळे गाडी चालवणे थोडं कठीण होतं. आता कमी झाला, तर साडेदहा अकरा वाजले होते जवळपास आता, तर तेव्हा ते आता निघाले. तर काही कलमा चालवल्या होत्या आईने जास्वंदाच्या फुलाच्या. पावसाळा सुरू असला की जगतात त्या, एरवी काही जगत नाही उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये. गाव काही जास्त लांब नाही, जाऊन लगेच सोडून परतही आले होते. तरी अजून थोडा थोडा पाऊस सुरूच आहे, बऱ्याच भागामध्ये आहे यावर्षी पाऊस हा. आणि जेवण करायचं नव्हतं अगोदर, नाही म्हणत सकाळीच जायचं, आणि रात्री मुलांना इडली खायची होती रविवारी, तर त्याच्यामुळे पीठ भिजत घातलेलंच होतं. आणि बाबांना नाही ना इडली वगैरे आवडत नाही, त्यांना डोसे आवडतात, तर काही डोसे करून दिले, डोसे खाल्ले त्यांनी. आणि त्याच्यानंतरच मग आता घरी जाऊन जेवण करायची काही आवश्यकता त्यांना नाही. आता ते गेले, आम्ही घरी आहे. पण आता रिचला थोडंसं एक पाच दहा मिनिटं त्याचं चालूच असतं. हे जर सर्वच्या सर्व जर बाहेर गेले आणि मी एकटीच जर घरी असले तर माझ्या मागे जास्तच असतो तो, की ते गेले मला नेलं नाही. आता बरेच दिवस झाले तो आमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे त्याची जी भाषा आहे ती पूर्ण आम्हाला समजते की तो नेमकं काय म्हणत आहे. तर आता तो श्रेयाच्याच मागे मागे राहील. हा आहे सोमवारचा दिवस. सोमवारी कारण बरेच दिवस झाले घर आवरलेलंच नव्हतं. काही आवरायचं म्हटल्यानंतर पाहुणे असले की काही करणं शक्य नाही, आणि त्यातल्या त्यात पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे घरात जर आपण पसारा करून ठेवला तर घरातल्यांना पण कुठे बसावं ते समजत नाही. त्याच्यामुळे म्हटलं त्या गेल्यावरच आपण पूर्ण आवरून घेऊ. तर सोमवारी सकाळी उठल्यापासून आवरायला घेतलं आणि आवरून घेईन म्हटलं ना, त्याच्यानंतर पूजा करीन. घर वगैरे आवरणं झालं, देवारा पण आवरला आणि त्याच्यानंतर एक आता पूजा करायची, तर त्याच्या दोन तीन मिनिटं अगोदरच फोन आला गावावरून की माझ्या देराला मुलगा झाला, म्हणजेच मला पुतण्या झाला. त्याच्यामुळे नऊ दहा दिवस काही आता पूजा चालत नाही. दिवसभर आवरण्यातच गेलं आणि संध्याकाळी स्वयंपाक, या दोघांनाही उपवास असतो आम्हाला, त्याच्यामुळे स्वयंपाकही लवकर करायचा होता. बाबा करणार होते मी बापड्या. पापड्यांचा व्हिडिओ बऱ्याच वेळा टाकलेला आहे. माझं असं झालेलं आहे की आता बरेच दिवस झाले ब्लॉगिंगचं चालू आहे, त्याच्यामुळे जे काही रोजच्या ज्या रेसिपीज आहे, जे रोजचं आहे ते जवळपास टाकून झालेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं मला की आता नेमकं काय टाकावं ते सुचत नाही. आणि थोडासा आता व्हिडिओ करायचं म्हटल्यानंतर काहीतरी नवीन पाहिजे, तेच तेच टाकू टाकू मलाही जीवार येतं आणि पाहणाऱ्यांना पण जीवार येऊन जाईल. त्याच्यामुळे थोडंसं काहीतरी नवीन जे वेगळे व्हिडिओ इथून पुढे येईल, जे रोजचे आहे रुटीनचे ते नाही येणार. हा आता आई बाबा जाणार होते आणि घरही आवरायचं होतं, त्याच्यामुळे हा व्हिडिओ काढला मी. हे चमच्यांचं आणलेलं होतं, तर याला खिळ्याने काही छिद्र पाडायचं नव्हतं कारण टाईल्स खूप खराब होतात. तर या पद्धतीने त्याला थोडंसं तार वगैरे लावून तिथे पॅक करून घेतलं, छान बसतात चमचे त्याच्यामध्ये. आणि ज्या वस्तू पुसलेल्या होत्या त्याचे कवर स्वच्छ करून ठेवलेले होते, उन्हाळ्यातच धुतलेले होते हे, पण टाकायचे राहिले. त्याच्यानंतर परत एकदा साफसफाई झाली आणि आता लावत आहे मी कवर. तर ओव्हनला लावला, त्याच्यानंतर फ्रीजला, त्याच्यानंतर हे आरो आहे, आरोला लावला आणि एसीचा लावायचा बाकी आहे. तर काही ताईंच्या कमेंट आहे मला की ताई एसीचा कवर, त्याच्यानंतर आरोचा कवर एकदा करून दाखवा घरी. तर ते व्हिडिओ आता इथून पुढे तेच छोटे छोटेच व्हिडिओ टाकायचा विचार आहे माझा, कारण जे काही घरातलं आहे ते सर्व जवळपास झालेलं आहे. मला पण असं म्हणजे नेमकं तेच तेच टाकू टाकू जीवावर येतं. काही ताईंना वाटतं की ताई रुटीनच टाका, डेली रुटीनच टाका, पण रुटीनही काय आहे तेच तेच, सकाळी उठणं, झाडझूड, स्वयंपाक, धुणं, भांडे तेच होऊन जातं. त्याच्यामुळे इथून पुढे थोडेसे वेगळे व्हिडिओ येतील. तर साय काढणार होते, तूप संपलेलं होतं आणि वरण म्हटल्यानंतर तूप हे पाहिजेच. आमच्याकडे फोडणीचं वरण नसतं, साधंच असतं आणि साधं वरण असलं म्हणजे त्याच्यामध्ये तूप हे असायलाच पाहिजे. साय काढताना पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये थोडासा त्रास होतो, हिवाळ्यामध्ये पटकन निघते, तशी या दोन ऋतूमध्ये निघत नाही. तर थो अगदी थोडंसंच पाणी वापरते मी सुरुवातीला, नाही तर त्या भांड्यामध्येच ते असं हे होऊन जातं गोल गोल. आणि जोपर्यंत ते भांड्यातल्या भांड्यातच त्याचा गोळा तयार होत नाही म्हणजे लोण्याचा, तोपर्यंत ते फिरवायचं. चांगलं लोणी आणि चांगलं तूप पडतं, अगदी गावरान तुपासारखंच तूप लागतं हे. साईमध्ये थोडंसं दही टाकून ठेवलेलं असतं अगोदर माझं. कोणी सुरुवातीला टाकतं ज्या दिवशी साई टाकायची टाकायला सुरुवात करायची त्या दिवशी, किंवा कोणी आता साय काढायची आहे तर सकाळी टाकतं. आपापली आवड आहे कसं टाकता तुम्ही त्याच्यानुसार. पण साय काढताना पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगोदर कमी वापरायचं, त्याच्यानंतर फिरवायचं. फिरल्यानंतर असं वाटलं की आता हे फिरत नाही, अगदी नुसतं साधं याच्यासारखं झालेलं आहे, जी मलाई असते मलाईसारखं, तर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. जोपर्यंत त्या लोण्याचा गोळा वाटत नाही असं की लोण्याचा गोळा तयार झाला तोपर्यंत ती साय त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचं. खूप जर दिवसाची साय असेल तर दोनदा धुवायचं. आणि असं की वाटलं की आता जास्त आंबटपणा नाही याच्यामध्ये, ही काही जास्त दिवसाची नव्हती, एक सहा सात दिवसाचीच होती, त्याच्यामुळे काही दोन पाण्याने धुतले नाही मी, एकाच पाण्याने धुतले. त्यानंतर गॅसवर ठेवायचं, गॅस फुलच आहे आणि त्याच्यामध्ये लवंगा टाकायचे. याच्याकडे नेहमी फिरवतच राहायचं, कारण हे उतू पण जातं जास्त जर असेल भांड्यामध्ये तर. आणि जी ग्रेव्ही आहे, जे त्याचं लोण्याचं जे आहे काय म्हणतात त्याला, वेगळा शब्द आहे काहीतरी, तर ते खाली लागतं. खाली लागल्यानंतर ते भांडण निघत नाही लवकर, तर ते लागणार नाही याची काळजी घ्यायची. त्याच्यासाठी नेहमी फिरवत राहायचं, ते फिरवल्यामुळे ते खाली लागत नाही.
इकडे लोणी पण चालू होतं करणं, भाजी पण झाली तोपर्यंत कुकर पण झालेलं होतं. आणि आता करणार होते मी बाफळ्या. तर बाफळ्याचा व्हिडिओ बऱ्याच वेळा झालेला आहे. त्याच्यानंतर काशीफळाची भाजी केलेली होती, गंगाफळ म्हणतात बऱ्याच भागामध्ये त्याला, तर त्याची भाजी केली होती. आणि इकडे तूप पण चालू होतं करणं, त्याला तूप कढवणे पण म्हणतात काही ठिकाणी, आमच्या इकडेही म्हणतात. तर हे जोपर्यंत असं तडतड वाजतं तोपर्यंत शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर असं वाटलं की आता रंग बदलत आहे, पूर्ण तूप असं गॅस सुरू असतानाच नाही करून घ्यायचं, कारण गॅस बंद केल्यानंतर पण दोन तीन मिनिटं तरी ते गरम असतं आणि शिजत राहतं. जर पूर्ण तूप झालं आणि त्याच्यानंतर जर गॅस बंद केला तर ते तूप जळल्यासारखं वाटतं. तर त्याच्यासाठीच अगोदर थोडं असं वाटलं की आता हे झालेलं आहे, रंग बदललेला आहे, तेव्हा गॅस बंद करायचा, कारण नंतर शिज ते शिजून जातं दोन तीन मिनिटांमध्ये. तर तूप झालं, त्याच्यानंतर गाळून वगैरे थोडंसं थंड झाल्यानंतर गाळून ठेवणार होते. आणि इकडे बापड्यांचं कुकर पण झालेलं होतं. साधं गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये बेसन आणि तुरीच्या डाळीमध्ये शिजवून घेत असते मी एकत्रच. याचे व्हिडिओ आहे बरेच, त्याच्यामुळे ज्यांना पाहिलेले आहे त्यांना काही सांगायची आवश्यकता नाही, ज्यांना माहिती नाही तेवढं. तर याच पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.